तुळजापूर शहरातील नवीन बसस्थानकासमोरील शिवानंद ट्रेडर्स येथे होलसेल किराणा दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारला असून सदर चोरी करणारे चोरटे हे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. सदरची घटना ही सहा ऑगस्ट रोजी रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील नवीन बसस्थानकासमोर किराणा होलसेल मालाचे विक्रेते शिवानंद ट्रेडर्स असून सायंकाळच्या सुमारास दुकान बंद करून गेले असता दिनांक सहा ऑगस्ट रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या वरील बाजूस पत्रे उचकून दुकानात आत प्रवेश करून दुकानातील पन्नास व शंभर रुपयाच्या ठेवलेल्या नोटा अंदाजे चार ते पाच हजार रुपये चोरून घेऊन गेले आहेत. सदर चोरट्यांनी हातामध्ये हँडग्लोव्ज घातले चे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहे. नवीन बसस्थानकासमोर वर्दळीच्या ठिकाणी असून मध्यरात्रीच्या सुमारास अशा ठिकाणी चोरीचे प्रमाण म्हणजेच एक प्रकारे पोलीस खात्याला आव्हानच दिलं असल्याचं दिसून येत आहे. शिवानंद ट्रेडर्सचे मॅनेजर सोपान भोसले हे सकाळी दुकानामध्ये आल्यानंतर सीसीटीव्ही पाहिल्यानंतर सदर प्रकार लक्षात आला. यापूर्वीही अशी चोरी केल्याची घटना घडली होती. आता दुसऱ्यांदा पुन्हा ही घटना घडली आहे. चोरीची घटना घडत असून नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच संशयास्पद व्यक्ती वाटल्यास तत्काळ पोलिसांना माहिती देऊन सहकार्य करावे. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.